तर hello guys, welcome back to my new vlog. तर तुम्हाला माहिती आहे भावांनो ना, आज ना 27 तारीख आहे. 27 तारीख म्हटल्यावर आज गणपती बाप्पा बसणार आहे. गणपती बाप्पा बसणार आहे तर असा विषय की आमच्या बहिणीचा पण बड्डे गणपतीच्या दिवशीच आलाय. आता विषय थोडा हार्ड झालाय, तर आपण तिच्या जाऊन पाहू तिचं काय नियोजन काय नाही चालू. तर भेटू आपण पुढे, पाहत राहा तुम्ही आपला ब्लॉग. आपण इथं आलेलो आहे दीदीच्या दुकानापाशी आता, आणि नेमकं पावडे गेला बांट्याला घ्यायला. तर आपण पाहू दीदीने काय केलं आतमध्ये डेकोरेशन वगैरे, त्या हिशोबाने पाहू. आणि तिचा बड्डे पण आहे, तर तिला विश पण करू आपण. तुम्ही असं पाहत राहा आपला ब्लॉग. फुलांची बारिश झालेली दिसते तुम तिथं बसेल का तिथं दिसले का तिथे काय ग?
दीदीचा बर्थडे आज.
काका व्हायला घेतो. Happy birthday.
Thank you नाही म्हणणार.
दीदीचा बर्थडे.
म्हणावं लागत.
गणपती बाप्पाचा.
दीदीचा बर्थडे आणि गणपती बाप्पाचं आगमन आजच आहे.
पप्पाचे कपडे.
पप्पा व्हायला पप्पा. काकी काय म्हणायचं काकी, दीदीचा बर्थडे तर
मग तिला दीदीला
पार्टी द्या ना मग.
पार्टी तुझ्या कोण घ्यायची बाई, आज थोडं राहतं, बर्थडे तुझा आहे.
पार्टी देते पैसे बस एवढे. अख्खे संगमनेरला बोलू आपण.
<laughs>
काय?
माझ्या बर्थडेला हजारोच्या संख्येने शुभेच्छा आल्या. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
केलं सगळ्यांना एवढं काय गरज नाही लोकांची.
Birthday आपण.
गरज नाही आम्हाला.
दीदीला सगळ्या संगमनेरने विश केलंय आज. सगळ्या संगमनेरने विश केलंय दीदीला.
काही दिवसांनी सगळा
महाराष्ट्र महाराष्ट्र का?
हिंदुत्ववादी आमदार होती का?
बोलून नाही दाखवायचं काही गोष्टी प्रायव्हेट.
हा.
चला तर भेटू आपण पुढे. पात्र तुम्ही आपला ब्लॉग असाच. तर बाईचा बर्थडे तर आज पाहू काय नियोजन करते दीदी. खर्च पाणी झालं पाहिजे संध्याकाळी पाहू आपण आता. पात्र तुम्ही आपला ब्लॉग असाच. तर भेटू आपण पुढे. पाहिजे आपण तिकडलं शूट घेऊन आरती बिरती करून तिकडून निघलो, कारण की तिकडलं शूट काय मला घेता आलं नाही जास्त. तर आता आपण चैतू भाऊची व्हिडिओ काढायला चालू आहे गणपतीचे. भाऊ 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 भाऊचा लुक पाहू शकता तुम्ही. आपल्या जवळ पावडे डॉन आहे. हे, गुलकंद.
इसवाचा किंग पावडा डॉन आणि इसवाचा किंग.
चंदू भाई इधर गाडी चला रे भाई. चंदू भाई, ओ चंदू भाई, चंदू भाई. आता भेटू आपण पुढे. पाहत राहा तुम्ही आपला ब्लॉग असाच. गणपती वगैरे घेतलेले आपण, पावडे पण गणपती गेले. हा रावतोय.
हा बाय खिशात आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती अरे आला रे आला.
मोरया! मोरया! गणपती आला.
अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा उंदरावर.
अरे एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती अरे अर्धा लाडू चंद्रावर.
मोरया! मोरया! गणपती बाप्पा उंदरावर.
अरे एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
अरे आला रे आला.
गणपती आला.
अरे आला रे आला.
गणपती आला.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती अरे अर्धा लाडू चंद्रावर.
मोरया! मोरया! गणपती बाप्पा उंदरावर.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार. गाईज, असं आमच्या तरीकेने आमचं झालेलं आहे गणपती बाप्पाचं आगमन.
आजी ना आजी.
तर आपण भेटू पुढे, तुम्ही पाहत राहा आपला ब्लॉग असाच. आपण यश हा गणपती घेऊन आलेला आहे. यश घरात चाललाय गणपती ठेवायला, कारण की तुम्हाला दाखवा म्हटलं नाही का, यश चाललाय गणपती ठेवायला. तर भेटू आपण पुढे, पाहत राहा तुम्ही आपला ब्लॉग असाच. फायनल गाईज, आपण नेचर हॉटेलमध्ये आलेलो आहे दीदीचा बर्थडे करायला. तर ओ ओ मॅडम इकडं, मॅडम इकडं, मॅडम येऊ राहिले. तर आपण इथं आता हॉलमध्ये केक पिक कट करणार, तुम्ही पाहू शकता हॉल. बंटी बाय, ओ बंटी बाय, तुमचे दोन वकील साहेब, तुमचे दोन शब्द इथं काय बोलायचे का तुम्हाला इथं?
आमचे शब्द आम्ही बोलतो नंतर.
नाही, तुमच्या प्रिय बहिणीचा बर्थडे, तुम्ही काय बोलणार आहे का?
आता बर्थडे सेलिब्रेट झाल्यावर बोलू ना आम्ही.
तर तो एक नाही, तुम्ही आत्ताच बोला.
नाही, आम्ही नाही.
हा.
आता ते बोलतील त्या त्यांच्या आई सौ पूजा तयार
बोला, काय म्हणू आता?
नमस्कार.
तुमच्या पोरीचा बर्थडे, तर तुम्ही काय बोलणार आहे?
आज 27 तारीख, दीदीचा बर्थडे.
27 तारीख दीदीचा birthday.
आली दीदी.
दीदी आली.
Happy birthday, birthday girl, happy birthday.
Happy birthday.
Thank you.
अगं बोलणार होते, हसायला लागले.
Thank you sir.
ए, किती बाईट घे.
कोणची? नको.
काय म्हणायचंय?
आपण दीदीचा बर्थडे केक कट करायला इथं आलेलो आहे. आता दीदी आपली केक कट करेल. तर दीदी, तुला कसं वाटतंय तो बर्थडे इथं?
भंगार.
अयो.
काळा दिवस.
तिला असं वाटतं भंगार, पण तिच्यासाठी लय चांगला दिवस आहे. पण ती अशी म्हणते भंगार, पण तिलाच माहित आता काय भंगार. नॉन सेन्स.
महिना आहे हा, हिंदुत्ववादी जन्माला आले हे.
हा ना.
हिंदुत्ववादी सगळे.
जन्माला.
तर सुरू करूया? नको.
तुमच्या मनावर येते.
तर बंटी भाऊ, सुरू करायचं का? तुम्ही एवढे लांब का बरं बसले? तुम्ही जवळ या ना, असे जवळ जवळ या ना, उभे राहा ना तिच्या तिच्या शेजारी. तुम्ही केक बिक कट करायला असं बरं नाही वाटत.
बर्थडे माझा आहे, birthday माझा.
म्हणजे तुला काय म्हणायचं बाकीच्यांनी?
नाही. तुझे खिसे का बरोबर?
तिथे हॅपी बर्थडे.
ए, बाई, किती का बोलतो?
लाईट.
बाई, बाई, काही बी नको बोलू.
माचीस येईना, त्याच्यामुळे आम्ही थांबलोय आता.
माचीस आहे ना म्हणून थांबलोय आता.
माचिस लेके आए.
आम्ही सांगितलंय माचीस घेऊन येऊ राहिलं तो. भाऊ घेऊन येऊ राहिला तो.
दादा नीट उभा राह ना तिथं. ए, इथं नीट उभा राह ना.
हो.
ए, तू सिगरेट पेटव पेतो.
असं इकडून.
या काही नका बोलू.
माचीस नाही, लाईटर नाही तर लायटर.
जय हिंद, जय महाराष्ट्र आणि मारा.
बोलू का?
मारा.
मग शांत बस.
काय म्हणला?
काही नाही, आमच्या आमच्यात भेटच झाली, तुम्ही नका बोलू.
बंटी दादा, ओ बंटी दादा, काय बोला की.
मीठच ती.
मिटसती काकी शब्द बघा बोल मिटसती.
तो म्हणला ना मीठच ती.
तो 27 तारखेला.
तर गाईज भेटू पुढे, पाहत राहा तुम्ही आपला ब्लॉग असाच.
माईकच नाही आता, काय बोलू, जाऊ दे.
नाही बोला बोला, अहो तुम्ही इकडे काय राहिलं बोला.
माईक देऊ घ्या.
हा तुम्ही माईक द्या, माईक द्या, माईक शिवाय मजा नाही येत.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो.
का बरं नको करू.
बर्थडे काय?
बड्डे घाल.
हॅपी बर्थडे, जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Birthday bye, birthday bye.
काय चाललं?
ए जा जा बाप.
हॅलो हॅलो.
हं. इथं दोन आधी मारा.
असं नका करू.
आम्ही नाही असं.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो,
काय असते काहीतरी.
आज 27 तारखेला
ए, बोलतोय.
शांत बस.
शिवज्ञाताई आरगडे यांचा वाढदिवस. यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि काप केक आता.
कुठे आलो ते सांग ना.
पुढचं
कुठं आलो सांग ना.
पुढचे दोन शब्द त्यांना विश करतील पूजाताई आरगडे यांनी दोन शब्द बोलावे व त्यांच्या त्यांच्या कन्येला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा द्यावे.
कुठं आलो? अरे कुठं आलो सांग.
धन्यवाद. धरा धरा पूजाताई आरगडे.
डायरेक्ट इकडं बाई.
हे बोल जाय पुढं बाई.
कुठं जाऊ?
आगे जाओ, आगे आगे.
असं नका म्हणू, आज काळा दिवस.
आता पुढचं याचं नाव घ्या बरं का पण.
याचं नाव घ्या बरं का? हा, काकी घ्या, काकी घ्या तुम्ही.
जय श्रीराम.
हा, चला रेडी.
एक डायलॉग बरोबर फ्री.
हा, ठीक आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज आमच्या दीदीचा वाढदिवस आहे.
दीदीचं नाव सांगा.
सगळ्या संगमनेरनी दीदीला इतक्या शुभेच्छा दिल्या, हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी. विखे साहेबांनी दिल्या, अमोल भाऊंनी दिल्या आणि <clears throat> तिच्या हातून असंच चांगलं काम, म्हणजे आठवी नववीला असतापासून दिदी असं आमच्या सोबत राहते, सर्वांसोबत राहते नाही का. <clears throat> तिचं सगळं आयुष्य आहे ना चांगलं असं जायला पाहिजे, असंच काम करताना. आणि दरवेळेस आम्ही काहीतरी सेलिब्रेट करताना आम्ही नेचर हॉटेलला येत असतो. कोणतं पण फंक्शन असं आम्ही नेचरला येतो आणि नेचर हॉटेलला आल्यावर एवढी चांगली सर्व्हिस असती आणि तिथलं जेवण पण खूप छान आहे.
झालं का?
माझे मी दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवज्ञताई यांना पुढच्या शुभेच्छा देतील श्री बंटी सेठ अरगडे.
चला बसा तिकडे, चला. केवी कुठे घे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear दीदी, डे टू you.
तर गाईज, आता केक बिक कट करून झाला. आता आम्ही सगळे जेवायला बसेल, तुम्ही पाहू शकता. बंटे भाई पण आहे, दीदी पण आहे, काकी पण आहे, डॉन एज भाई पावडे पण आहे. तर आता आम्ही जेवण बिवण करून भेटू आपण तुम्हाला नंतर थोड्या वेळाने. जेव्हा भेटते तेव्हा भेटू, पण भेटूच आम्ही तुम्हाला. लास्टपर्यंत ब्लॉग पाहिल्याबद्दल. भावांनो, आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि या ठिकाणी दीदीचा बड्डे संपलेला आहे.
बघ म्हणला होता 100.
100 काय?
206 गेले, 206.
भाऊ, तुला कॉल नसते तरी गेले असते बरं का आमची व्हिडिओ तरी पण. काय तिथे?
भाऊंची चॉईस कळाली आता आम्हाला.
हा, आईस्क्रीम.
आईस्क्रीम, परत काय ते अजून? पनीर काय?
पनीर कबाब. दिदे, तो बड्डे संपलेला आता, म्हणजे तुझे आजचे लाडू संपलेले आहे.
काय म्हणणं आहे बोलायचं? हो, संपले.
मग उद्यापासून तो परत रडी ऐकणं चालू कर. उद्यापासून तो कोणी काय ऐकणार नाही, आता सांगतो.
हा पण कॉमन डेच होता बरं का.
वैसे भी आज किसने सुनी थी?
रोजच्या.
बर, या ठिकाणी मी ब्लॉग बंद करीत आहे. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
जय श्रीराम.
तर जय श्रीराम.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि पावड्याला मारा तुम्ही जोरदार मध्ये आमच्या वकीलला. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तर बाय बाय.